बीड जिल्ह्यातील लुखामसला तालुका गेवराई येथील माजी उपसरपंच गोविंद बरगे यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सासुरे तालुका बार्शी येथील कला केंद्रातील नर्तिका पूजा देवीदास गायकवाड वय 21 हिच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिला 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. बर्गे यांनी मंगळवारी सासुरे इथं स्वतःच्याच पिस्तुलातून गोळ्या झाडून आत्महत्या केल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. वैराग पोलिसांनी या घटनेमध्ये वापरण्यात आलेल्या पिस्तुलीचा देखील तपास सुरू केलेला असून शवविच्छेदन अहवालानंतरच तपासाची दिशा ठरणार आहे. बर्गे यांच्या नातेवाईकांनी पूजा गायकवाड विरोधात पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. काही नातेवाईकांनी या घटनेमध्ये घातपात असण्याची शक्यता व्यक्त केली आहे. 8 सप्टेंबरला बर्गे यांनी पूजाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु तिने नकार दिल्यानं ते निराश झाले. दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी पूजाच्या घरासमोरील मोकळ्या जागेत बर्गे यांनी स्वतःच्या गाडीमध्ये पिस्तुलानं गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली असं तक्रारीत म्हटलेलं आहे. लक्ष्मण चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांची ओळख 2024 मध्ये तुळजा भवानी कला केंद्र पारगाव इथं झाली. या ओळखीचं प्रेमसंबंधात रूपांतर झालं. त्यानंतर पूजाने वारंवार गोविंदकडे पैशांची मागणी केली. गोविंदने तिला महागडे मोबाईल, बुलेट मोटरसायकल, सोने नाणी, प्लॉट, नातेवाईकांच्या नावे शेतजमीन, प्लॉट खरेदी करून दिल्या. त्यानंतर ही गेवराईत बांधलेलं नवीन घर नावावर न केल्यास बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करीन अशी धमकी काही दिवसांपासून पूजा बर्गे गोविंद यांना देत होती. या धमक्या आणि सततच्या पैशांच्या तगाद्यामुळे गोविंद मानसिकदृष्ट्या खचला होता. त्याने आपला मित्र चंद्रकांत शिंदे यांना देखील निराश झाल्याचं सांगितलं होतं. बर्गे यांनी पूजाला स्वतःचं कला केंद्र सुरू करण्यासाठी सुमारे 8 लाख रुपये दिले होते. सासुरे येथील घर बांधण्यासाठीही पैसा पुरवला होता.